आबासाहेब, रीतसर परवानगी घ्याया आलो तुमची. तमाशाला परवानगी द्या. अरे येडं का खुळं तुम्ही? स्वतःहून स्वतःच्या बरबादीचा खड्डा खणाया निघाले. बापूसाहेब मध्येच म्हणाले. कसं काय असं बोलता तुम्ही बापूसाहेब? तिसरा व्यक्ती. अरे तमाशानं किती घरात भांडणं होत्यात ते या आधी बी बघितले आम्ही. ते काय नाही, तमाशा गावात येणार नाही. महादेवनगरमध्ये सुरू झाला एक नवीन वाद. नमस्कार श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया यात्रा या कथेचा भाग आठवा. मागच्या भागात आपण वाचले, साक्षीला आराम करायला सांगून अजिंक्य खाली जातो. आता पुढे. खाली आबासाहेब, विलास, रमेश, सुरेश, विनायकराव आणि गावातले दोघे तिघे जण गप्पा मारत होते. आबासाहेब, आपल्याला काहीतरी करावाच लागल. लईच माज वाढलाय त्यांचा. माज उतरायला असा किती वेळ लागणार आहे बापूसाहेब? विनायकराव म्हणाले. एवढी यात्रा शांततेत पार पडली म्हणजे मग बघू काय करायचं ते, सुरेश म्हणाला. काय चालू आहे? कशाची एवढी चर्चा चालू आहे? अजिंक्यने उत्सुकतेने विचारले. काय नाही, ते निवडणुका आहेत नव गावात, त्याचीच चर्चा करत होतो, गावातील एक दुसरा माणूस म्हणाला. निवडणुका? दरवेळेस आपणच येतो निवडून, या येळेला पण आपणच येणार, रमेश उत्साहाने अजिंक्यला म्हणाला. अरे हो, पण जे काय कराल ते शांततेत आणि नियमांना धरून करा, नाहीतर या राजकारणामुळे आपल्याच माणसाशी वैर वाढते, अजिंक्य काळजीने म्हणाला. नाही नाही, तसं काय नाही, आणि थोडंफार सगळीकडे हे चालूच असतंय. ठीक आहे बापूसाहेब, आलंय आमच्या समद ध्यानात. यात्रा झाल्यावर काय ते बघू. आबासाहेबांनी आश्वासन दिल्यावर गावातले माणसं गेले. जेवणाची वेळ झाली होती. अजिंक्यला पिठलं भाकरी खायचे होते म्हणून रात्री अक्कांनी त्याच्यासाठी खास पिठलं भाकरीचा बेत केला होता. जया आणि राहीने सगळ्यांना जेवायला वाढले. इकडे साक्षीचा डोळा लागला होता. आईच्या फोनने तिला जाग आली. हॅलो आई. हॅलो साक्षी, अगं काय हे, कधीची तुझ्या फोनची वाट बघत होते. शेवटी राहवले नाही म्हणून मग मीच केला.
सॉरी आई, गडबडीत विसरलेच मी. आईशी जुजबी बोलून साक्षीने फोन ठेवला. रात्रीचे नऊ वाजले होते. बाप रे, कधी झोप लागली समजलेच नाही. काय म्हणतील सगळे? आणि आदित्यला तर मी आल्यापासून घेतले नाहीये. लवकर खाली गेले पाहिजे. स्वतःशीच बोलत साक्षी भरभर पायऱ्या उतरत खाली आली आणि लगेच किचनमध्ये गेली. तिथे सगळे पुरुष मंडळी जेवायला बसले होते. सगळ्यांना अचानक पाहून ती गोंधळली. त्यात तिने गुलाबी रंगाचा पंजाबी सूट घातला होता. तिला असे आलेले पाहून सगळ्यांचे तिच्याकडे लक्ष गेले. तिला पाहून छाया म्हणाली, बरं झालं वहिनी तुम्ही आलात. मी आता राधाला पाठवणारच होते तुम्हाला बोलवायला. हो सॉरी, मला यायला उशीर झाला. साक्षी ओढणी नीट करत थोडीशी घाबरतच म्हणाली. ड्रेस घातल्यामुळे आणि समोर आबासाहेब असल्याने ती अस्वस्थ झाली होती. ती एकदा अजिंक्यकडे बघत होती तर मध्येच आबासाहेबांकडे. तिची ही अस्वस्थता अक्कांना जाणवली. काय काळजी करू नगस, कोण काय बी म्हणणार नाही तुला ड्रेस घातल्यानं. अक्का असे म्हणाल्यावर साक्षीची घालमेल सगळ्यांच्याच लक्षात आली. अहो वहिनी, त्यात काय एवढं, आम्हाला माहीत आहे की साडीची सवय नाही तुम्हाला, छाया म्हणाली. आता होम मिनिस्टरचंच असं बोलल्यावर आम्ही कशाला काय म्हणतोय. आबासाहेब असं म्हणाल्यावर हास्याचे कारंजे उलाढले. घरातले वातावरण हलके झाल्याने साक्षीलाही हायसे वाटले. अजिंक्यने आपल्या नजरेने साक्षीला रिलॅक्स व्हायला सांगितले. सगळ्यांचे जेवण झाले. छाया आणि विनायकराव त्यांच्या घरी गेले. यात्रेसाठी सगळ्या सुनांसाठी अक्कांनी साड्या आणल्या होत्या. साक्षीला साडी द्यायची होती, त्यामुळे साक्षीला अक्कांनी आपल्या रूममध्ये बोलावले. अक्का, तुम्ही मला बोलावलं? हां, हे बघ, यात्रा हाय म्हणून समद्यासनी साड्या घेतल्यात. ही तुझ्यासाठी, बघ तुला आवडती का? नाही आवडली तरी राहू दे, पहिलीच साडी आहे सासूची. छान आहे साडी, पण अक्का यात्रेदिवशी नेसायला मी साडी आणली आहे आणि. साक्षी अजून पुढे बोलणार तोच अक्का तिला थांबवत मध्येच म्हणाल्या, व्हय ग, तुझीच नेस, मी आपली आत्ता दिली तुला.
ठीक आहे, साक्षी हसून म्हणाली. हां, हा हार मातर घाल. सोन्याचा लक्ष्मी हार साक्षीला देत अक्का म्हणाल्या. अक्का, हा हार कशाला? अगं तुझ्याचसाठीच घेऊन ठेवला आहे. एकुलती एक सून हाय तू माझी. लई हवस होती पोराच्या लग्नात मिरवायची, पण नाही घडलं मनासारखं. अक्का पदर डोळ्याला लावत म्हणाल्या. अक्का असं म्हणाल्यावर साक्षीला काय बोलावे ते कळेना. ती तशीच शांत उभी राहिली. जा झोप आता, सकाळपासून लई दणदण झाली. यात्रेदिवशी तुमच्या दोघांच्या हातनं सकाळची पूजा ठेवली आहे. लई सत्व आहे आपल्या महादेवाचा, त्याचा आशीर्वाद मिळाला म्हणजे झालं. अक्कांच्या बोलण्याचा विचार करतच साक्षी रूममध्ये आली. अजिंक्य आदित्यला आपल्या शेजारी घेऊन झोपला होता. अक्कांच्या बोलण्याचा विचार करत तीही झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरल्याप्रमाणे अजिंक्य साक्षीला शेत दाखवायला घेऊन गेला. बापरे, एवढी सगळी शेती तुमची आहे? साक्षीने आश्चर्याने अजिंक्यला विचारले. आपली, साक्षीला जवळ ओढत अजिंक्य म्हणाला. स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवत, हे गाव आहे, आपले घर नाही, साक्षी म्हणाली. माहीत आहे मला, आणि मी माझ्या बायकोला जवळ घेतोय, असं म्हणत त्याने साक्षीला परत जवळ ओढले. बरं, उद्या यात्रा झाली की परवा आपण निघायचं ना? साक्षीने अजिंक्यला विचारले. का ग, तुला आवडले नाही का इथे? तसे नाही रे, मी फक्त विचारलं. यात्रेनंतर दुसऱ्या दिवशी तर खरी धमाल असते गावात, त्यानंतर जाऊ आपण. अजिंक्यने साक्षीला आपली सगळी शेती आणि गाव दाखवला. साक्षी आणि अजिंक्य घरी पोहोचले. घरी बरेच गावातील लोक जमले होते. काहीतरी गडबड चालू होती. असं कसं, आजपर्यंत गावात तमाशा येऊ दिला नाही आणि इथून पुढं बी येऊ देणार नाही, एक व्यक्ती मोठ्याने म्हणाला. जमणार नाही, या येळेला गावात तमाशा येणार. अरे काय लोकांसनी करमणूक नको का काय? दुसरा व्यक्ती अजून आवाज चढवत म्हणाला. ए गप बसा रं जरा, काय लहान पोरागत चाललंय. आबासाहेब सगळ्यांना थांबवत म्हणाले. आबासाहेब, रीतसर परवानगी घ्याया आलो तुमची, तमाशाला परवानगी द्या. अरे येडं का खुळं तुम्ही, स्वतःहून स्वतःच्या बर्बादीचा खड्डा खणाया निघाले. बापूसाहेब रागातच म्हणाले. कसं काय असं बोलता तुम्ही बापूसाहेब? तिसरा व्यक्ती. अरे तमाशानं किती घरात भांडणं होतात ते या आधी बी बघितलं आम्ही. ते काय नाही, तमाशा गावात येणार नाही.
त्यावर सगळ्यांचा एकच गोंधळ सुरू झाला. कोण काय बोलतंय कोणालाच कळत नव्हते. साक्षी आणि अजिंक्य तर एकदम स्तब्ध होऊन हे सगळं बघत होते. क्रमशः काय होईल पुढे? या परिस्थितीतून तिथून अजिंक्य काही मार्ग काढू शकेल का? वाचूया पुढील भागात. धन्यवाद.